Yavatmal हून परभणी जायला pusad मार्गे गाडी लागली. प्रवेश केला आणि आनंदाचा प्रवास सुरू झाला. दर्डा चौकात बाहेर डोकावता छत्रपती शिवाजी महाराजांच्या मुखवट्याचे दर्शन घडले. पुढे लोहारा चौक, एम I D C. तवाच कंडक्टरची एंट्री झाली आणि तिकीट मिळालं फक्त एकशे साठ रुपये. घाटाचा रस्ता, बोरीचा जुनाच पूल आणि तेव्हाच एक तासात पोहोचलो दारव्हा. तुमचा प्रवास सुरू आहे एस के बरोबर, तेव्हा फॉलो नक्की करा यार. आणि हो, दारव्हा digras रोडवर असलेल्या या डॅमचं नाव कमेंट नक्की करा. पाहता पाहता पंचेचाळीस मिनिटात digras पोहोचलो. आपण करतो आहोत प्रवास lalpariचा, म्हणजे सुरक्षित प्रवास. पण digras च्या नागरिकांचा पैसा सुरक्षित नाहीये मात्र. घोटाळा, जनसंघर्ष bank घेऊन पळाली गरिबांचा पन्नास करोड रुपये. कष्टकऱ्यांचा पैसा सरकार देईल का परत? नाहीतर मग लायसन कशाला देता अशा बँकांना? सुधाकरराव नाईक फार्मसी कॉलेज पाहिलं आणि शंभर किलोमीटरचा प्रवास संपला. जास्तीत जास्त शेअर नक्की करा.
आणि अडीच तासात lalpariने पोहोचलो pusad.